हॅलो मित्रांनो, Puja the teach YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती, Talathi bharti आणि इतरही महाराष्ट्रामधील भरती यासाठी काही GK प्रश्न बघणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर फर्स्ट प्रश्न असा आहे की खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? आणि याचं उत्तर राहणार ऑप्शन नंबर 1 बहिणाबाई चौधरी. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? आणि याचं उत्तर ऑप्शन 2 आसाम. वंदे मातरम हे राष्ट्रीय गान कोणी लिहिले? आणि याचं उत्तर बंकिमचंद्र चॅटर्जी. संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? आणि याचं उत्तर ऑप्शन 1 हेग. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं उत्तर ऑप्शन 4 कार्ल मार्क्स. पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? आणि याचं उत्तर ऑप्शन 2 1914. भारतात राष्ट्रीय विज्ञान दिवस कोणत्या तारखेस साजरा केला जातो? आणि याचं उत्तर ऑप्शन 3 28 फेब्रुवारी. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? आणि याचं उत्तर ऑप्शन 3 प्रस्तावना. संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? याचं उत्तर ऑप्शन 1 स्वातंत्र्य अधिकार. नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? ऑप्शन 2 तपकिरी. भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? ऑप्शन 1 अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग केंद्र कोणते? Option 3 Ichalkaranji. National defence academy कोठे आहे? ऑप्शन 1 पुणे. विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? ऑप्शन 1 महर्षी कर्वे. सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? Option 3 forward bloc. Nandurbar येथे कोणता विद्यार्थी गोळीबारात हुतात्मा झाला? याचं उत्तर ऑप्शन 2 गिरीश कुमार. खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही? Option 2 lithium. विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही पूर्ण थांबण्यापूर्वी काही वेळ फिरत राहतो, त्यास काय म्हणतात? ऑप्शन 4 गतीचे जडत्व. क्षय संक्रामक रोग, तर कॅन्सर ऑप्शन 1 असंक्रामक रोग. महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन 1 नागपूर. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? ऑप्शन 1 6. राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? ऑप्शन 3 भोगावती. नगरपरिषदेच्या अध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? ऑप्शन 3 महापौर. ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? ऑप्शन 1 संत तुकडोजी महाराज. भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन 4 संत ज्ञानेश्वर. मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन 2 न्यायमूर्ती रानडे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन 1 17 सप्टेंबर. कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? ऑप्शन 3 सम्राट अशोक. भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधी कलम कोणते? ऑप्शन 2 कलम 17. पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? ऑप्शन 4 21 ऑक्टोबर. नर्मदा नदीचा उगम कोठे होतो? ऑप्शन 1 अमरकंटक. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? ऑप्शन 3 उपमुख्य कार्यकारी अधिकारी.
स्वयंचलित वाहनातून कोणता विषाणू वायू बाहेर पडतो? Option 2 carbon monoxide. Police खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? ऑप्शन 3 राज्य सूची. महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? Option 4 Pune. Haemophilia हा कोणता रोग आहे? ऑप्शन 2 अनुवांशिक रोग. विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी धातूचे कोणते संमिश्र वापरतात? Option 1 German silver. मानवी शरीरात कोणत्या रचनेत आंतरपृष्ठ जोडलेले असते? ऑप्शन 4 मोठे आतडे. रक्त ग्लुकोज पातळी सामान्यतः खालीलपैकी कोणत्या एककात दर्शवली जाते? ऑप्शन 2 मिलीग्राम प्रति डेसिलिटर. ज्या तापमानाला हवा बाष्पाने संतृप्त होते त्या तापमानास काय म्हणतात? ऑप्शन 2 द्रवबिंदू. लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? ऑप्शन 1 जांभी मृदा. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? ऑप्शन 3 वासुदेव बळवंत फडके. स्त्रियांच्या घटनेच्या दृष्टीने मुंबई येथे 1904मध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या परिषदेचे आयोजन केले? ऑप्शन 1 अखिल भारतीय महिला परिषद. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटी येथील पहिले हुतात्मा कोण? ऑप्शन 4 वेदप्रकाश. खालीलपैकी कोणते ठिकाण रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन 1 कपूरथला. कोणताही पदार्थ द्रवात बुडवला असता त्याचे डॅश डॅश कमी होते. ऑप्शन 3 वजन. RTGS हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? Option 1 real time gross settlement. Pollution under control म्हणजेच PUC certificate या प्रमाणपत्राची वैधता किती दिवस असते? ऑप्शन 1 6 महिने. संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? Option 3 Osmanabad. National police academy कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन 3 हैदराबाद. भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे? ऑप्शन 2 रेवा. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? ऑप्शन 4 नर्मदा. विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? Option 1 tungsten. 52 दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? ऑप्शन 1 औरंगाबाद. नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरिता दिला जातो? ऑप्शन 4 वरील सर्व. महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? ऑप्शन 3 गांधारी. भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? Option 1 21 October. Diabetes म्हणजेच मधुमेह विकाराच्या व्यक्तींच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? ऑप्शन 3 शर्करा. दहशतवादी संबंधित गुन्ह्याचा तपास करण्यासाठी विशेषरित्या तयार करण्यात आलेली यंत्रणा कोणती? Option 3 NIA. खाण्याचा सोडा म्हणजे काय? योग्य पर्याय निवडा. Option 3 sodium bicarbonate. मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? ऑप्शन 3 23. शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन 1 महात्मा फुले. एक अश्वशक्ती म्हणजेच किती वॅट?
Option 2, 746. Maharashtra विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? ऑप्शन 4, 288. त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? ऑप्शन 1, गोदावरी. खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? Option 4, doctor Babasaheb Ambedkar. पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? ऑप्शन 4, परिवलन. सप्टेंबर 1948मध्ये कोणत्या सांकेतिक पोलीस कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आले? Option 4, operation polo. 1956च्या भाषेवर प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली? Option 1, 14 and 6. देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोठे उभारण्यात आला? ऑप्शन 1, तारापूर. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? ऑप्शन 2, शेकरू. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? Option 4, Yavatmal. Who were the Shudras हा ग्रंथ कोणी लिहिला? Option 4, doctor Ambedkar. रक्तक्षय म्हणजे काय? ऑप्शन ए, हिमोग्लोबिन कमी होणे. अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती? Option A, Kabul. Mulshi सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? ऑप्शन सी, सेनापती बापट. भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? Option A, Mumbai. खालीलपैकी कोणती कोरोनासाठी लस नाही? Option D, tetanus. Maharashtra विधानसभेमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती असते? ऑप्शन बी, 12. शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? ऑप्शन डी, शिरा. खालीलपैकी कोणता रक्तगट तुरळक आहे? Option C, AB. Chikungunya होण्यासाठी खालीलपैकी कोण कारणीभूत आहे? ऑप्शन सी, एडिस इजिप्ती डास. औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? ऑप्शन ए, म्हैसमाळ. 30 जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा करण्यात येतो? ऑप्शन ए, हुतात्मा दिन. स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हणतात? Option A, Lord Ripon. महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे? ऑप्शन बी, 720. भिल्ल ही आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येते? Option A, Khandesh. स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक कोणास म्हणतात? Option A, Lord Ripon. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? ऑप्शन बी, राज्यपाल. ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? ऑप्शन सी, मेद. भारताची मध्यवर्ती बँक कोणती? Option C, RBI. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? ऑप्शन सी, सरन्यायाधीश. तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते? Option B, nicotine. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? Option C, Nashik. Satish Dhawan space centre कोठे आहे? Option C, Sriharikota. भारताचे राष्ट्रपती राजीनामा कोणास देतात? ऑप्शन सी, उपराष्ट्रपती. ग्रे हाऊंड्स हे नक्षलविरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? Option B, Telangana. बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणी केली? Option A, doctor Babasaheb Ambedkar. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो? ऑप्शन ए, 365 दिवस. नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे? Option B, Kohima.
देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात आला आहे? Option C Anji. Pench राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आले आहे? ऑप्शन सी पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? Option C Torna. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? ऑप्शन सी उपराष्ट्रपती. भारताच्या संरक्षण सेना दलाचे प्रमुख कोण असतात? ऑप्शन बी राष्ट्रपती. रास्तगुप्तर हे प्रमाणपत्र कोणी सुरू केले? Option A Dadabhai Naoroji. ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण काम पाहतो? ऑप्शन सी ग्रामसेवक. चवदार तळे सत्याग्रह कोणी केला? Option C doctor Babasaheb Ambedkar. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? Option A Allen Hume. Beriberi हा आजार कोणत्या जीवनसत्व अभावी होतो? ऑप्शन बी ब जीवनसत्व. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? ऑप्शन बी राष्ट्रपती. खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? Option B Ranthambore. Insulin हे संप्रेरक कुठल्या अवयवातून निर्माण होते? ऑप्शन ए स्वादुपिंड. हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? Option C Gadchiroli. Maharashtra गुप्त वार्ता प्रबोधिनी कोणत्या शहरात आहे? Option C Pune. Indravati नदी हे महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? Option C Chhattisgarh. Krishna व पंचगंगा नदीचा संगम कोठे होतो? Option D Nrusinhwadi. महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत, मात्र जिल्हा परिषद डॅश डॅश आहेत. ऑप्शन बी 34. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? Option C Sarojini Naidu. Marathi भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? Option C Devanagari. आहारात लोहखनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? Option C anaemia. Radhanagari धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? Option D Panchganga. Bhangra हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? Option A Punjab. विश्व आदिवासी दिवस कोणत्या दिनी साजरा करण्यात येतो? Option B 9 August. High altitude research laboratory कोठे आहे? ऑप्शन बी गुलमर्ग. जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय? Option A Amazon. महाराष्ट्रात तंटामुक्त गाव मोहीम कधीपासून सुरू झाली? Option A 15 August 2007. Jim Corbett national park कोणत्या राज्यात आहे? Option B Uttarakhand. कोणत्या शास्त्रज्ञाने 1949 साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केले? Option A Gordon Childe. Zombie या पुस्तकाचे लेखक कोण आहे? Option C Anand Yadav. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले काही GK question, जे तुम्हाला Talathi bharti, समाज कल्याण भरती आणि इतरही महाराष्ट्रातील भरती यासाठी उपयोगी येणार आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.